रक्षाबंधन जवळ येत आहे तेव्हा ओल्या नारळाच्या वड्या तर झाल्याच पाहिजे. याआधी सुद्धा तुम्ही ओल्या नारळाच्या वड्या नक्कीच बनवल्या असेल आणि यावेळी माझ्या पद्धतीने थोडा वेगळ्या टेस्टमध्ये या वड्या तुम्ही नक्की बनवून बघा. यामध्ये एक स्पेशल ingredient घालून या वड्या आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रक्षाबंधनसाठी स्पेशल ओल्या नारळाच्या वड्या आज इथे आपण बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी हे नारळ इथे आपण फोडून घेऊ. नारळाच्या ज्या 3 शिरा इथे आहे, सर्वात आधी त्याच्यावर आपल्याला याने प्रेस करायचं आहे, ज्यामुळे नारळ लवकर फुटते. हे बघा, हे नारळ किती इझिली इथं फुटला गेलेला आहे. नारळातून पूर्ण खोबरं या प्रकारे काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर ते एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची साल काढायची आहे. पूर्ण खोबऱ्याची आधी ही ब्राऊन साल इथे आपण काढून घेऊ. तुम्हाला जर काढायची नसेल तर नाही काढली तरी चालेल. खोबऱ्याची पूर्ण ब्राऊन साल इथे काढून घेतलेली आहे. ही ब्राऊन साल काढून घेतल्यानंतर याचे आपल्याला बारीक बारीक स्लाइस करायचे आहे. त्यानंतर ते मिक्सरमधून बारीक करायचे आहे. या प्रकारे पूर्ण खोबऱ्याची पातळ अशी स्लाइस करून घेऊ. बारीक करून घेतलेले हे पूर्ण स्लाइस मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याचा किस इथे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे स्लाइस मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. या प्रकारे थोडे जाडसरच ठेवायचे, त्याची खूप पेस्ट नाही बनवायची. एका बाउलमध्ये काढून घेऊ. हा एक वाटी ओला नारळाचा किस किंवा नारळाचा चव इथे घेतलेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून घेऊ. या पॅनमध्ये हा नारळाचा किस टाकून घेऊ. 2 ते 3 मिनिट हा खोबऱ्याचा किस इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे, ज्यामुळे त्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघून जाते. भाजताना मात्र तो मीडियम फ्लेमवरच भाजायचा, खूप हाय फ्लेमवर नाही भाजायचा. 2 ते 3 मिनिट हा किस इथे भाजून घेतलेला आहे. आत्ता यामध्ये पाव वाटी किंवा 2 चमचे याप्रमाणे दूध पावडर टाकून घेऊ. दूध पावडर ऐवजी तुम्ही दूध टाकलं तरीही चालेल. त्यासोबत 1 ते 2 चम्मच दुधाची मलाई टाकून घेतली तरीही चालेल. दूध पावडरमुळे या barfi ला खूप छान टेस्ट येते. हे दूध पावडर यामध्ये मिक्स करून घेऊ आणि ही पाऊण वाटी साखर सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. 1 वाटी खोबऱ्याच्या किससाठी पाऊण वाटी साखर इथे घेतलेली आहे. ही साखर सुद्धा यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. लो टू मीडियम फ्लेमवरच ही साखर यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखर यामध्ये जशी मिक्स होत जाते तसं याला थोडं पाणी सुटत जाते.
साखरेला पाणी सुटून ते यामध्ये बऱ्यापैकी मिक्स झालेली आहे. थोडं ओलसर असतानाच यामध्ये आपल्याला एक पुन्हा महत्त्वाचा ingredient घालायचा आहे. आजचा आपला हा स्पेशल ingredient आहे. एका वेगळ्या टेस्ट आणि फ्लेवरसाठी हा 1 चमचा गुलकंद मी इथे वापरत आहे. याऐवजी जर तुम्हाला दुसऱ्या फ्लेवरमध्ये barfi बनवायची असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये ते ॲड करू शकता. गुलकंदमुळे सुद्धा या बर्फीला खूप छान टेस्ट येते. त्याऐवजी जर तुम्हाला केशर दूध वापरायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तर गुलकंद सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. गुलकंद यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिट हे मिश्रण आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे, ज्यामुळे ते थोडं ड्राय येईल. लो फ्लेमवरच हे मिश्रण इथे आपल्याला शिजवायचं आहे. वडी बनवायला हे मिश्रण इथे बनून तयार आहे, पण आत्ता ते थोडं ओलसर आहे. 2 ते 3 मिनिटं हे आपण पुन्हा शिजवून घेऊ. आत्ता यामध्ये थोडी वेलची आणि जायफळ पावडर टाकून घेऊ आणि सुद्धा मिक्स करून घेऊ. हे मिश्रण भांड्याला चिकटू नये यासाठी सतत फिरवत राहायचं. हाताला थोडं पाणी लावून त्यात मिश्रणाची आपण थोडी गोळी करून बघू. या प्रकारे गोळी बनत आहे, म्हणजेच आपलं मिश्रण इथे बनून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. हे मिश्रण बनल्यानंतर खूप लवकर घट्ट येते, त्यामुळे त्या प्लेट किंवा ट्रेला आधीच तूप लावून तयार करून घ्यायचं. चमच्यानेच हे मिश्रण इथे आपण थोडं प्रेस करून घेऊ. गरम असल्यामुळे त्याला तुम्ही हाताने नाही थापू शकत, त्यासाठी वाटी घेतली तरीही चालेल. या वाटीला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण वड्या थापून घेऊ. वड्या छान प्रॉपर चौकोनी व्हावा यासाठी हे मिश्रण आपण थोडं सेट करून घेऊ. याचे कॉर्नर थोडे सेट करून घेऊ. वडी तुम्हाला किती पातळ बनवायची त्यानुसार हे सेट करून घ्यायचं. खूप जास्त जाड किंवा पातळ न बनवता या प्रकारे मीडियम आकाराची barfi मी इथे बनवत आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. हे मिश्रण सध्या ओलं आहे, त्याला आपण सेट करून घेऊ. आता आपण हे 15 ते 20 मिनिटसाठी ह्या वड्या अशा सेट व्हायला ठेवून देऊ. त्यानंतर त्या वड्या आपण काढून घेऊ. अर्धा ते 1 तासात या वड्या इथे व्यवस्थित सेट झालेल्या आहे. आता आपण या काढून घेऊ.
तुम्ही बघू शकता या वड्या किती इझिली निघत आहे. हे बघा किती मस्त अशी ही वडी इथे बनून तयार झालेली आहे. नारळाची वडी या आधी सुद्धा तुम्ही बनवलेली असेल, पण एकदा या प्रकारे ओल्या नारळाच्या गुलकंद घालून बनवलेल्या वड्या नक्की बनवून बघा. गार्निशिंगसाठी या वड्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदा या प्रकारे ओल्या नारळाच्या गुलकंद घालून बनवलेल्या वड्या तुम्ही नक्की बनवून बघा, मला नक्कीच आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.